ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंचगंगा प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर, केवळ नोटिसा नको, ठोस कारवाईची गरज. नदी प्रदूषणाला जबाबदार असणाऱ्या घटकांवर कारवाई करताना केवळ कागदी घोडे नाचू नका, तर कायमस्वरूपी उपाययोजना राबवण्यासाठी ठोस कारवाईचे पाऊल उचला, अशी मागणी पंचगंगा नदी घाटावरील दूषित पाणी पिणाऱ्या नागरिकातून केली जात आहे.
जलप्रदूषणाची पाहणी करायची, पाण्याचे नमुने घ्यायचे, प्रदूषित पाण्याचा अहवाल द्यायचा आणि संबंधितांना नोटीस काढायच्या. केवळ हाच उद्योग गेली वर्षानुवर्ष पंचगंगा नदी काठावरील गावातील नागरिक उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत. मात्र पंचगंगा नदीपात्रातील जलप्रदूषण रोखण्यासाठी ठोस उपाययोजना किंवा कडक पावले उचलली गेली नाहीत, हे पुन्हा एकदा या निमित्ताने समोर आलं आहे. पंचगंगा नदीच्या प्रदूषणास कारणीभूत ठरणाऱ्या कोल्हापूर आणि इचलकरंजी महानगरपालिकेसह पाचगाव, कळंबा, उचगाव, चिंचवाड, गडमुडशिंगी, वळिवडे आणि गांधीनगर या 7 ग्रामपंचायतींना प्रदूषण नियंत्रण मंडळाने गुरुवारी कारवाई का करण्यात येऊ नये अशा नोटिसा काढल्या आहेत. 14 मे रोजी केलेल्या संयुक्त पाहणीमध्ये पंचगंगा नदीत या दोन्ही महापालिकेसह या 7 ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील सांडपाणी थेट नदीत मिसळत असल्याचं निष्पन्न झालं होतं. पंचगंगा प्रदूषणबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल असून प्रजासत्ताक सामाजिक संस्थेचे दिलीप देसाई यांनी याबाबतची वस्तुस्थिती समोर यावी अशी मागणी केली होती. त्यानुसार महसूल, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनीही पाहणी केली होती. कोल्हापूर, इचलकरंजीसह करवीर, शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यात ज्या ठिकाणी सांडपाणी थेट नदीत मिसळतं त्या ठिकाणी भेटी देऊन पंचनामे करण्यात आले होते. या पंचनामाच्या आधारेच या नोटिसा काढल्या होत्या. नोटीस काढून वेळ मारून नेण्याचा हा प्रकार पंचगंगा काठावरील प्रदूषित पाणी पिणाऱ्या नागरिकांना पसंत नाही. वर्षानुवर्ष हाच कागदी घोडे नाचवण्याचा खेळ आता तरी शासन, प्रशासन आणि राज्यकर्त्यांनी थांबवावा. त्याचबरोबर जलप्रदूषण करणाऱ्या घटकांना कायदेशीर चाप बसवावा अशी मागणी देखील या निमित्ताने केली जात आहे. दरम्यान गेली अनेक वर्ष आम्ही इचलकरंजीतील काळा ओढा असू दे किंवा पंचगंगा नदीपात्रात मिसळत असणाऱ्या विविध घटकांची पुराव्यानिशी माहिती शासन, प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे वारंवार सादर केली आहे. मात्र आजपर्यंत केवळ कागदी घोडे नाचवून कारवाईचा फार्सच करण्यात आला आहे. ही दुर्दैवाची बाब म्हणावी लागेल. नोटीस बजावण्याचा फार्स आता नको, ठोस कारवाई अपेक्षित आहे, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.